नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला ट्रेडिंगच्या माध्यमातून पैसे कमवायचे असेल आणि तुमच्याकडं फक्त पाचशे रुपये असतील किंवा जास्तीत जास्त दोन हजार रुपयेसुद्धा असतील तरीसुद्धा तुम्ही ट्रेडिंगच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकणार आहेत मित्रांनो. आता कोणती स्ट्रॅटजी आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पण मित्रांनो, ट्रेडिंग करण्या अगोदर तुम्ही काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही ट्रेडिंग करायला सुरुवात केली तर मित्रांनो असं कधी विचार करू नका की एका रात्री तुम्हाला लाखो रुपये किंवा करोडो रुपये कमवायचे आहे. मित्रांनो, आज तुम्ही मार्केटमध्ये बघितले अशी लोक भरपूर आहेत की त्यांच्याकडे लाखो रुपये अवेलेबल होते ट्रेडिंग करण्यासाठी, लाखो करोडो रुपये होते, पण टोटली मित्रांनो सर्व पैसा घालवलेले आहेत. अशी सुद्धा लोक मार्केटमध्ये आहेत आणि अशी सुद्धा लोक मार्केटमध्ये आहेत की ज्यांना कमीत कमी दोन हजार रुपयाची सुरुवात केलेली आहे ट्रेडिंगच्या माध्यमातून आणि आज लाखो करोडोचा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीची स्ट्रॅटर्जी वापरताय, कोणत्या पद्धतीने ट्रेडिंग करताय त्यानुसारच तुमचा पैसा होणार आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये असे भरपूर लोक आहेत की ज्यांना घर विकले ट्रेडिंगसाठी, घरातील सर्व दागिने विकले, शेती विकली, असे भरपूर उदाहरणं आहेत मित्रांनो. आणि भरपूर असे लोकंसुद्धा आहेत त्यांनी ट्रेडिंगच्या नादात सर्व आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलेलं आहे. आणि काही लोक असे सुद्धा आहेत की ट्रेडिंगच्या माध्यमातून आत्महत्यासुद्धा केलेल्या आहे मित्रांनो. त्यामुळे ट्रेडिंग करताना तुम्ही योग्यरित्या किंवा कोणत्या एका स्ट्रॅटर्जीनुसार, एका पद्धतीनुसार तुम्ही ट्रेडिंग करा मित्रांनो. आणि आपण जे तुम्हाला पद्धत सांगणार आहे त्यात तुम्हाला लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करण्याची काही गरज नाही मित्रांनो. कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि ट्रेडिंग करायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. फक्त ट्रेडिंग करण्यासाठी थोडासा संयम ठेवणं गरजेचं आहे आणि एक ज्या आपण पद्धत वापरणार आहोत त्या पद्धतीनुसार तुम्ही जर योग्यरित्या ट्रेड लावला किंवा व्यवस्थित सगळ्या गोष्टी केला तर नक्कीच तुमचा पोर्टफोलिओ चांगल्या प्रकारे होऊ शकतो मित्रांनो. फक्त ट्रेडिंग करण्या अगोदर असं कधी विचार करू नका की तुम्हाला रातोरात लाखो रुपये कमवायचे आहेत किंवा करोडो रुपये कमवायचे आहेत. तुम्हाला भरपूर वेळ द्यावा लागणार आहे. वर्ष असेल, दोन वर्ष असेल, पाच वर्ष असेल, एवढा कालावधी लाखो करोडो रुपये कमवण्यासाठी जाऊ शकतो. पण शंभर टक्के तुम्ही सक्सेसच्या मार्गावरती जाऊ शकता मित्रांनो. फक्त संयम ठेवणं गरजेचं आहे. आज तुमचे जर लॉस झाला तर उद्या उद्या तो लॉस तुमचा कव्हर होऊ शकतो. काही युजर असे आहेत की त्यांचे जर पैसे मार्केटमध्ये गेले तर लगेच पैसे कव्हर करण्याच्या नादात टोटली मित्रांनो पोर्टफोलिओ घालून बसतात आणि नंतर शांत बसतात, नंतर टेन्शनमध्ये राहतात. मित्रांनो ही पद्धत कधीही वापरू नका. तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे ती फक्त पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये फक्त गुंतवणूक करायची आहे आणि त्या रकमेतून ट्रेडिंग स्टार्ट करायचे आहे. ट्रेडिंगसाठी पैसा कमीत कमी मित्रांनो जो तुमचा एक्स्ट्रा पैसा आहे, जो तुम्हाला पैसा लागत नाही, जो तुमचा पैसा गेला ट्रेडिंगमध्ये तरी तुम्हाला कशाही प्रकारचं टेन्शन येऊ नये किंवा तुम्हाला काही प्रकारचं डिप्रेशन येऊ नये, असाच पैसा तुम्ही ट्रेडिंगसाठी वापरा मित्रांनो. कारण ट्रेडिंगमध्ये रिस्क असते, पैसा तुमचा जाऊसुद्धा शकतो आणि पैसा येऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे लोन करून असेल किंवा काही घरातले वस्तू विकून कधी ट्रेडिंगसाठी पैसे वापरू नका मित्रांनो. हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. चला तर वेळ न घालवता आता जाणून घेऊया की कोणती स्ट्रॅटजी आहे की कमीत कमी पाचशे रुपये ट्रेडिंगसाठी गुंतवणूक करून आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपयाची गुंतवणूक करून मित्रांनो. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आज जी पद्धत तुम्हाला ट्रेडिंगची सांगणार आहे ती बायनान्स एक्सचेंजची सांगणार आहे. बायनान्स एक्सचेंज जगामधील सर्वात मोठा क्रिप्टो एक्सचेंज आहे मित्रांनो. क्रिप्टोबद्दलच तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. आज जी माहिती तुम्हाला सांगणार आहे, स्ट्रॅटजी सांगणार आहे, एक पद्धत जी तुम्हाला सांगणार आहे ती फ्युचर ट्रेड करून तुम्ही कशा प्रकारे पैसे कमवू शकणार आहेत मित्रांनो. कारण भरपूर असे लोक आहेत ज्यांच्याकडे पैसेच नाहीत ट्रेडिंग करण्यासाठी, फक्त कमीत कमी पाचशे आहेत, जास्तीत जास्त दोन हजार रुपये आहेत. काही लोकांचा असा माइंडसेट असतो की ट्रेडिंग करण्यासाठी लाखो रुपयाची गरज लागते. मित्रांनो लाखो रुपयाची गरज तर लागते, पण आपण जी पद्धत सांगणार आहे ती फक्त पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये. कारण मित्रांनो फ्युचर ट्रेडमध्ये एक लेव्हरेजचं ऑप्शन असतं, लेव्हरेजच्या माध्यमातून तुमची जी रक्कम आहे ती जास्त पर्सेंटेजमध्ये वाढणार आहे आणि तुम्ही जास्त कॉईनसुद्धा घेऊ शकणार. आता कशा प्रकारे तुम्हाला बायनान्सची स्क्रीन दिसत असेल बघा मित्रांनो. बायनान्सची स्क्रीन ओपन केल्यानंतर ना हे बघा मित्रांनो फ्युचर ट्रेडचा ऑप्शन ओके आणि मी एक टी आर एक्स म्हणून एक कॉईन आहे ते ओपन केलेलं आहे. टी आर एक्सबद्दलच तुम्हाला माहिती सांगणार. तुम्ही कोणताही कॉईन सिलेक्ट करू शकता, तुमच्या आवडीनुसार कोणताही कॉईन सिलेक्ट करू शकता. इथे भरपूर कॉईन अवेलेबल आहेत. बी टी सी असेल, इथेरियम असेल, बी सी एच असेल, एक्स आर पी असेल, यू एस असेल, लाईट कॉईन असेल. इथे तुम्हाला फ्युचर ट्रेडसाठी भरपूर कॉईन अवेलेबल दिसतील. पण मी तुम्हाला आज टी आर एक्स जो कॉईन आहे त्या कॉईनबद्दल माहिती सांगत आहे. आता तुम्ही जर बायनान्सचा ॲप घेतला असेल तर तुम्हाला फ्युचर ट्रेडचा ऑप्शन नक्कीच दिसेल. तुम्ही टी आर एक्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला वरती एक आयसोलेटचं एक ऑप्शन दिसेल. येथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, क्रॉसचा आणि आयसोलेटचा. आयसोलेटच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता मित्रांनो येथे तुम्हाला एक सतरा दिसत असेल बघा, त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा. आता मित्रांनो तुमचं समजा इन्व्हेस्टमेंट तुम्ही ट्रेडिंगसाठी एक हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. किती? एक हजार रुपयाची. आणि येथे मित्रांनो तुमचं एक हजार रुपयाचे तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत रक्कम करू शकता. पण एवढं हाय लेव्हरेज घेऊ नका मित्रांनो. कमीत कमी जर तुमच्याकडे हजार रुपयाचीच इन्व्हेस्टमेंट असेल तर कमीत कमी पाचचं लेव्हरेज किंवा दहाचं लेव्हरेज आणि जास्तीत जास्त वीसचं लेव्हरेज घेऊ शकता. याच्यापेक्षा जास्त लेव्हरेज घेऊ नका. याच्यापेक्षा जास्त जर लेव्हरेज तुम्ही घेतले तर टोटल तुमची रक्कम लिक्विडेट होऊ शकते मित्रांनो. म्हणजे टोटल रक्कम काही सेकंदातच जाऊ शकते, कारण फ्युचर ट्रेड खूप रिस्की आहे मित्रांनो. फक्त ज्यांच्याकडे कमीत कमी पैसा आहे त्यांच्यासाठी हे फायद्याचं ठरणार आहे, कारण त्यांच्याकडे जास्त पैसाच नाही. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये. ठीक आहे. आता समजा तुम्ही एक हजार रुपयाचं इन्व्हेस्टमेंट या ट्रेडिंगसाठी पैसे लावलेले आहेत, तर मित्रांनो तुम्ही दहाचं लेव्हरेज घेऊ शकता किंवा इथे तुम्ही सिलेक्टसुद्धा करू शकता तुम्हाला किती लेव्हरेज लेव्हरेज घ्यायचं आहे. आता मी दहाचं सिलेक्ट करतो. दहाचं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती एक कन्फर्मचा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर येथे बघा मित्रांनो दहा एक्सचं लेव्हरेज झालेलं आहे. आता तुमचा फंड किती असेल, आता सध्या माझ्या बायनान्स एक्सचेंजवरती फंड आहे मित्रांनो, फक्त डेमोच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी दाखवत आहे. आता मित्रांनो दहा एक्सचा जो लेव्हरेज केला आणि समजा तुम्ही एक हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ट्रेडिंगसाठी, तर तुमचे दहा हजार रुपये होणार आहेत. डायरेक्टली एक हजाराचे दहा हजार रुपये होणार आहेत. आता त्या दहा हजार रुपयाचं तुम्ही टी आर एक्स बाय करू शकणार आहात मित्रांनो. आता जेथे तुमची एंट्री बसेल तिथून जेवढं वर कॉईन जाणार आहे, म्हणजे जेवढा तुमचा कॉईन वर जाणार आहे तेवढं तुमचं प्रॉफिट होणार आहे. जर खालती कॉईन आला, बाय लॉंग आणि बाय शॉर्टचे इथं दोन ऑप्शन मिळतात. जर तुम्ही बाय लॉंग वरच्या ऑप्शनवरती क्लिक केलं, ट्रेड लावला, तर जेवढा कॉईन वरती जाणार तेवढं तुमचं प्रॉफिट होणार आहे. जर तुम्हाला शॉर्टमध्ये लावायचं असेल सेल, समजा कॉईन खाली येणार आहे तर खाली सुद्धा शॉर्टला सेल शॉर्टला जर लावला तुम्ही जेवढं खालती येणार आहे तेवढं तुमचं प्रॉफिट होणार आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही सिलेक्ट करा की आता सध्या मार्केटचा ट्रेंड कसा चालू आहे. तुम्हाला वाटत असेल आता सध्या मार्केट वर जाणार आहे तर सुरुवातीला तुम्ही लेव्हरेज सेट करा. लेव्हरेज कमीत कमी कमीत कमी तीनचं लेव्हरेज, जास्तीत जास्त दहाचंच लेव्हरेज घ्या मित्रांनो. आणि अजून जर तुम्हाला वाटत असेल एकदम कन्फर्म ट्रेड बसणारच आहे तरच वीसचं लेव्हरेज घ्या, याच्यापेक्षा जास्त लेव्हरेज घेऊ नका, नाही तर तुमचं पैसे लिक्विडेट होऊ शकतात आणि जाऊ शकतात. आणि मित्रांनो फ्युचर ट्रेड तुम्ही एकदम स्ट्रॉंग सपोर्टला आल्यानंतरच, एकदम स्ट्रॉंग सपोर्टला कॉईन आल्यानंतर फ्युचर ट्रेडचा उपयोग करा मित्रांनो. कधी फ्युचर ट्रेडचा उपयोग करू नका, नाहीतर तुमचं भरपूर पैसे जाऊ शकतात. ट्रेड लावल्यानंतर मित्रांनो जेवढा कॉईन वरती जाणार आहे तेवढं तुमचं प्रॉफिट होणार आहे मित्रांनो. समजा तुमचं दहा हजार एक हजार रुपयाचं पाच हजार रुपये झाले मित्रांनो, तर लगेच तुम्ही सेल करून टाका. तर सेल करताना तुम्हाला खालती भरपूर ऑप्शन दिसतील, डायरेक्टली क्लोज पोझिशन कशा प्रकारे करायचं, स्टॉप लॉस कशा प्रकारे लावायचे, सर्व गोष्टींची माहिती नंतरच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला बेसिक माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला फ्युचर ट्रेडबद्दल खूप इंटरेस्ट वाटत असेल की कशा प्रकारे ट्रेड लावायचा, कशा प्रकारे ऑर्डर कॅन्सल करायची, कशा प्रकारे स्टॉप लॉस लावायचा त्याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करा मित्रांनो. कमेंट केल्यानंतर पूर्ण या बायनान्स एक्सचेंजवरती फंड ट्रान्सफर करून सर्व तुम्हाला गोष्टी व्यवस्थित दाखवतो मित्रांनो. काळजी करू नका. फक्त तुम्हाला फ्युचर ट्रेडबद्दल इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला कमीत कमी पाचशे रुपये असतील, जास्तीत जास्त दोन हजार रुपये असतील, कशा प्रकारे ट्रेडिंग करायची या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे मित्रांनो. समजले का? आता तुम्हाला करायचं असेल फ्युचर ट्रेड तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. याबद्दल प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट नंतरच्या व्हिडिओमध्ये मिळेल मित्रांनो. या व्हिडिओ हा व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.